नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. जेवणाचा स्वाद वाढवणारी तसेच प्रत्येक पदार्थाची चव द्विगुणित करणारी अशी एक चटणी आज आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला ही चटणी शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर पहा, प्रथमतः काय करायचं, कलोंजी घ्यायची आहे, म्हणजे काळे तीळ घ्यायचे, ते चांगले निवडून घ्यायचे, चाळून घ्यायचे. नंतर गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची आणि ह्या कढईमध्ये हे कलोंजीच म्हणजे काळे तीळ तीळ घालायचे आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे ते म्हणजे पांढरे तीळ. हे पां हे पांढरे तीळ दीड वाट्या घ्यायचे आहेत आणि ही कलोंजी म्हणजेच काळे तीळ एक वाटी घ्यायची आहे. आता हे छान असे दोन ते तीन मिनिटं मंद गॅसवरती ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. हे ड्राय रोस्ट करता करताच ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे ते म्हणजे लसणाच्या पाकळ्या. ह्या लसूण पाकळ्या एक कांडी लसणाच्या पाकळ्या आहेत. मोठा जर लसूण असेल तर अर्धी कांडी लसणाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये घालायच्यात आणि छोटा लसूण असेल तर एक कांडी लसणाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. यामध्ये दीड टेबलस्पून बडीशोप घालायची आहे. बडीशोप घातल्यानंतर दोन मिनिटं मंद गॅसवरतीच हे संपूर्ण मिश्रण चटणीचं परतून घ्यायचं दोन ते तीन मिनिटं आणि ह्यामध्ये वाळलेल्या कढीपत्ता घालायचा आहे. वाळलेला कढीपत्ता घातल्यानंतर पुन्हा एक दोन मिनिटं चटणीचं मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. टोटल हे मिश्रण आठ मिनिटं मंद गॅसवरती कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आठ मिनिटानंतर आणि हे चटणीचं सर्व मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, ते थंड करायचं आणि नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. तर पहा, टोटल आपण आठ मिनिटं हे चटणीचं मिश्रण चांगलं परतून घेतलं मंद गॅसवरती कढईमध्ये. आता हे पूर्णपणे असं थंड झालेलं आहे. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. आता आता ह्याच्यामध्ये आपल्याला चार टेबलस्पून लाल मिरची पावडर घालायची आहे. ही लाल मिरची पावडर तृप्तीज किचनची लाल मिरची पावडर आहे. यामध्ये सात प्रकारच्या मिरच्या आहेत. पहा, या सात प्रकारच्या मिरच्यांनी युक्त असा असलेला हा लाल मिरची पावडर आहे तृप्तीज किचनचा. तसेच ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे चवीसाठी मीठ घालायचं, हळद घालायची अर्धा टेबलस्पून आणि मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावायचं. मिक्सरला ही चटणी फिरवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही मिक्सरला चटणी फिरवून घेतलेली आहे. आता ती एका प्लेटमध्ये आपण काढूयात. अशा पद्धतीने जेवणाचा स्वाद वाढवणारी तसेच प्रत्येक पदार्थाचा स्वाद द्विगुणित करणारी अशी ही आपली कलोंजीतिळाचीचटणी तयार झालेली आहे. तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही आपली कलोंजीतिळाचीचटणी? आवडली का तुम्हा सर्वांना? ही कलोंजीतिळाचीचटणी साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही जेवताना वाढू शकता. तसेच ही कलोंजीतिळाचीचटणी कोणताही पदार्थ जर तुम्हाला बनवायचा असेल तर त्या पदार्थामध्ये ही कलोंजीतिळाचीचटणी तुम्ही घालून पदार्थाची चव अगदी द्विगुणित करू शकता. पहा, तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने जेवणाचा स्वाद वाढवणारी तसेच प्रत्येक पदार्थाची चव द्विगुणित करणारी अशी ही कलोंजीतिळाचीचटणी नक्की तुम्ही पण घरी बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा.